INDTV न्यूजचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी INDTV न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.
शहादा शहरातील सर्व अतिक्रमणधारकांना शहादा नगरपालिकेतर्फे देण्यात आली नोटीस. याबाबत सविस्तर वृत्त असे, मुख्याधिकारी शहादा नगरपालिका यांच्याकडून सर्व अतिक्रमणधारकांना नोटीस देण्यात आली आहे. त्यात म्हटले आहे की नगर परिषद हद्दीतील सार्वजनिक वापराच्या रस्त्यावर लोखंडी टपरी, लाकडी टपरी, हातगाडी, लॉरी, पक्के स्वरूपाचे बांधकाम करून अतिक्रमण केलेले निदर्शनास आले आहे. तरी ह्या नोटिसीद्वारे कळवण्यात येते की उपरोक्त ठिकाणी अनधिकृत तयार केलेले अतिक्रमण ही नोटीस मिळाले तारखेपासून 3 दिवसाचे आत काढून टाकावी व सदरचा रस्ता किंवा जागा पूर्ववत करावी. उपरोक्त मुदतीत सदरची जागा आपण रिकामी न केल्यास सदरचे अनधिकृतरित्या अतिक्रमण करून केलेले बांधकाम नगरपालिकेतर्फे काढून टाकण्यात येईल व त्याबाबत होणाऱ्या खर्चाची रक्कम आपल्याकडून वसूल करण्यात येईल. तसेच आपल्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच फौजदारी स्वरूपाचा गुन्हा देखील दाखल करण्यात येईल, याची जाणीवपूर्वक नोंद घ्यावी, असे सर्व अतिक्रमणधारकांना मुख्याधिकारी शहादा यांच्यातर्फे नोटिसीद्वारे कळविण्यात आले आहे. पाहूया याबाबतचा आमचे INDTV न्यूजचे प्रतिनिधी राजू मंसुरी यांचा स्पेशल रिपोर्ट.
शहादा शहरातून ते गाड्या मार्गक्रमण करत आहेत, त्याच्यामुळे ट्रॅफिकचा प्रश्न सध्या गंभीर बनला आहे. नगरपालिकेतर्फे जवळपास खेतिया रोड असन, डोंगरगाव रोड असन, दोंडाईचा रोड असन, जुना प्रकाश रोड असन, याच्यावरील लॉरीधारक, अतिक्रमणधारक आणि टपरीधारक यांना जवळपास 50 नोटीस वाटण्यात गेल्या आहेत. त्यांना सध्या 3 दिवसाची मुदत देण्यात आलेली आहे. 3 दिवसाच्या आत जर अतिक्रमण किंवा टपरी जर नाही काढली त्यांनी, तर नगरपालिकेतर्फे कठोर कारवाई करण्यात येणार आहे. पुढच्या आठवड्यात आमचं नियोजन आहे. तर तरी अतिक्रमणधारक, लॉरीधारक यांना आवाहन करण्यात येते की आपण स्वतःहून अतिक्रमण काढा, जेणेकरून आपलं काही नुकसान होणार नाही.